महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला दा आहे महाड विधानसभा क्षेत्रामधून जनतेचा कल हा कोणाकडे असेल हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत निजामपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये येथील काही नागरिक आहेत एक दुकानदार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत तर नमस्कार आहो तुम्हाला माहिती असेल निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे तर आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतो तर कोणते उमेदवार आपल्या विधानसभा क्षेत्रामधून सेम जगतो बरेचशा गोगावले आणि नियल जगताप काय वाटतं तुम्हाला एकंदरीत एकंदरीजापूर विभागामध्ये जास्त देतो कारण का माहिती नवीन चेहरा आणि सुशिक्षित आहे त्यामुळे आम्ही मान्य करणार गोगावले मागील पंधरा वर्ष आमदार होते तीन टर्म चे आमदार आहेत ते तर सगळ्यांना सांगत आहेत की मी चौकार मारणार म्हणून म्हणून चौकार मारते काम विकेट हलवते ते बघा तुम्ही नंतर आता याला माहिती पडेल ना तुम्हाला काय वाटतं निजामपूर विभागामध्ये कोणाची एक हवा नाही नाही निजामपूर विभागामध्ये आमच्या खोऱ्यापाड्यावरून तर सेम जात हवा जास्त तुमच्या ग्रामपंचायतीमधून तुम्हाला काय वाटतं तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये आमचा म्हणजे आपला बंडशेठ गुरव यांचं जास्त जास्त हवा कांदे आमची असे म्हणजे काही काही गोष्टी आमच्या करतात सुखादुखावी आमचे जे असतात ते लोक त्यामुळे आम्ही जास्त सपोर्ट करतो आमच्या सुखादुखा असल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी छांदेव घ्या निवडणूक जी आहे ती निवडणूक आता अशा टप्प्यातल्या जवळ येत आहे एक राजकीय वातावरण जे ते तापलेलं आहे तर तुम्हाला असं एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतंय की निजामपूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोणाची हवा हो आहे हवा अशी काही सांगता येत नाही परंतु आत्तापर्यंत तिन्ही निवडणुका बरेचसेटने कोणतंही टेन्शन न घेता जिंकल्या होत्या त्यांना विश्वास होता कारण त्यांच्याबरोबर प्रसाद गुरव यांच्यासारखे चांगले मजबूत कार्यकर्ते होते आणि त्यांना सपोर्ट होतात जुने कार्यकर्ते होते त्यांना त्यांच्यामुळे त्यांना कोणती चिंता नव्हती की आपल्याला हार हे काय त्यांना माहितीच नव्हतं हो परंतु जुने कार्यकर्ते त्यांना त्यांच्यापासून दूर गेले आणि त्याच्यामुळे थोडंसं आता जे राजकारण तापलेलं आहे निजामपूरचं किंवा या आता इलेक्शनचं या त्याच्यामध्ये दोन्ही पार्ट्या जबरदस्त जोरावर हो आहेत त्याच्यामुळे कोण जिंकेल कोण हरेल याचं आता जनताच ठरवेल कारण बऱ्याचशेचं तीन वेळेला निवडून येणं आणि आता चौथी पण हॅट्रिक मारणं हे शक्य होतं परंतु जे मेन कार्यकर्ते होते मूळ जे जे जमिनीपासून ते वरपर्यंत इतर इत्त कामं करायची ते त्यांच्यापासून दूर गेले आणि दूर गेल्यामुळे थोडंसं टेन्शन आहे की पारडं जड आता स्नेह जगताप यांचं वाटतं आहे परंतु बघूया जनता शेवटी निर्णय देईल कोण निवडून येते कोण नाही येते ते सर्व जनतेवर निर्भय आहे नमस्कार तुम्ही मला सांगा की आता महाड विधानसभा क्षेत्राच्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण निवडणुकीचं वातावरण चालू आहे महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाची हवं आहे ते तुम्हाला वाटतं स्नेहलताई स्नेहलताईची का स्नेहलताईच का सध्या आता आमच्या बाबूशेख म्हणून प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रशांत गुरव आहेत त्या मोठ्या रॅलीत पक्षप्रवेश पण जोरदार झालेला म्हणजे स्थानिक जे नेते होते त्यांनी स्नेहल जगताप यांच्या शिवसेना उघाटामध्ये प्रवेश केल्यामुळे त्याचा परिणाम जो आहे तो निवडणुकांमध्ये होईल असं तुम्हाला वाटतं तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत भरच गोगोले यांनी याआधी तुमच्या इथे कामं केलेले आहेत की नाही केलेली आहेत कामं केलेत पण आता सध्या कार्यकर्ते थोडे इकडे तिकडे थोडं त्यांचे दुर्लक्ष झाले सध्या त्यामुळे थोडंसं परिवर्तन पण पर आम्हाला पण हवं आहे सुशिक्षित पण आहे एक मतदार म्हणून मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारू इच्छितो की जी पक्षफुटी झाली आता शिवसेना विरुद्ध शिवसेना ते नाही आम्हाला भटला अशा पद्धतीचं वातावरण आहे आता लढत जी असणार आहे ती शिवसेना विरुद्ध शिवसेना असणार आहे मग तुम्ही मशालीच्या सोबत असणार तुम्ही ठाकरेंच्या सोबत असणार की शिंदे गटाच्या धनुष्यबाणासोबत असणार उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे तुम्हाला ते पटलेलं नाही आपण आता आलेलो आहोत कांदळगाव कडापा फाटा येते सर आपलं नाव काय प्रकाश माडी प्रकाश माडी गावाचे रहिवास आहेत ग्रामस्थाला पण इथले तर एकंदरीत या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतात तर कोणते कोणते उमेदवार उभे आहेत तुम्हाला माहिती आहे दो दो हां दोन ते दोन्ही पण शिवसेने दोन्ही पण शिवसेनेचे जातात कोण कोण उमेदवार स्नेल जगताप आणि भरश गोवामी स्नेहल जगताप आणि भरक्षर गोबानी तर तुम्हाला काय वाटतं की आपल्या या विधानसभा क्षेत्रामध्ये आता कोणाची हवा आहे विकास कामं तर सर्वात जास्त भरत शेट्टीत केली हां अजूनपर्यंत जर ही नवीन उमेदवार आहे आणि अजूनपर्यंत कामं नाहीच आहेत एकंदरीत कल कोणाच्या बाजूने भरत शेकच्या बाजूने भरतच बाजूने आपल्या इथून ग्रामस्थांचा तर एकंदरीत भरतशेकच्या बाजूने नाही नाही सर्व्या इथल्या सांगतो सगळ्या सगळ्या इथल्या म्हणजे निभा निजामपूर विभाग विभागातला विधानसभा निजामपूर विभागातला तरी पण काय वाटतं तुम्हाला की निजामपूर विभागामधून आता बाबूशेठ खानविलकर यांनी निजामपूर विभागामधून शिवसेना उभाटामध्ये गेलेले आहेत ते राष्ट्रवादीतून तर त्याचा किती इम्पॅक्ट पडेल नाही पडणार कारण बरेचशे विकास कामं भरपूर केली आहेत बरेच शेटांनी विकास कामं केली विकास कामाच्या जोरावरती ते निवडून येतील असं तुम्हाला वाटतं ठाम म्हणजे इकडचे स्नेहल जगताप यांना मतदान काय करायचं ना स्नेगताप अजून कोणी बघितली पण नाही आपल्या इकडे फिरलीच नाही असायला एक मेणी आता विलक्षण आले म्हणून माहितीच नाही कोणाला हा माणिक जास्त होते ते यायचे ठीक आहे आपल्या सोबत अजून एक दादा बसलेले आहेत दुकानदार आपण त्यांच्याशी चर्चा करूया तुम्हाला काय वाटत की कोणाच्या बाजूने येथील हवा आहे आत्ता कसं झालंय साधारणपणे ह्या मागच्या पाच वर्षापूर्वी झाल्या तर पब्लिकचा मदनामध्ये काय पु कळले याची जी झाली शिंदेगड की ठाकरे <laughs> शिवसेना शिवसेना शिंदेगड की शिवसेना उभाटा शिवसेना म्हणजे कोणाच्या बाजूने गोगावले की सत्ता शिवसेना आपण आहोत कडापे ग्रामपंचायत हद्दीतील येरद या गावामध्ये नमस्कार साहेब नमस्कार आपल्या येरद ग्रामपंचायत हद्दीमध्ये तुम्हाला काय वाटतं की कुठल्या उमेदवाराची हवं आहे तर अनुभवानुसार तसं म्हटलं तर भरतशेठो आमदार भरतशे गोगावले साहेब हे आमच्या इथून चांगल्या पद्धतीने लीडमधून येतील एवढा आम्ही आश्वासन देऊ शकतो कोण कोण उमेदवार आहेत उमेदवार तसं म्हटलं तर आमच्या आमदार भरतशेठ गोगावले दुसरी स्नेहल जगतापताई आमदार भरतशेठ गोगावलेच काय येतील हा आमदार भरतशेठ गोगावले ते काय त्यांच्या जे आमच्या खोऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे तसं म्हटलं तर निजामपूर विभागामध्ये जी त्यांची कामाची पद्धत आणि जी कामं केलेली आहेत ती आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा जो प्रेमपाना जो म्हणजे गोर गरिबांसाठी जो आहे जे गरजेपोटी जे त्यांना उपयोगी पडणारी जी आहेत हे आमदार साहेब आणि कोण आजारी असेल कोण समजा कोणाला गरज असेल तर त्या, टायमाल त्या टायमाला ते म्हणजे असे उपयोगी पाडतात की त्या टायमाला असं म्हणजे कुठलीच व्यक्ती असे उपयोगी पडू शकत नाही ते आमदार साहेब आपले गरजेपोटी उपयोगी पाडतात मग स्नेहल जगताप यांच्याबाबत तुमचं काय मत आहे त्यांच्या बाबतीत असं म्हटलं तर त्यांना आपण ओळखत पण नाही तसं म्हटलं तर त्या आपल्या खोऱ्यामध्ये तसं म्हटलं तर निजामपूर विभागामध्ये कधी आल्या पण नाही आणि आपण तसं म्हटलं त्यांना ओलकत पण नाही की स्नेहल जगताप कोण आहेत काय आहेत हे का आपल्याला माहिती पण नाही मग वीस नोव्हेंबरला जे मतदान आहे त्या मतदान पेटीमधनं तुम्हाला काय वाटतं की या आपल्या विभागामधून कोणाचा वारा असेल शंभर टक्के आमदार भरत शेठ गोगवले साहेबांना चांगल्या मताने विजयी होतील निजामपूर विभागामधील आपण आता आहोत कडापे नमस्कार, नमस्कार। आपल्या इथे निवडणुकीचा वारं आहे बरोबर सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये येतो तर आपल्या इथे उमेदवार कोण कौन कोण आहेत आपल्या इथे भरत शेठ गोगावले आणि स्ने जगताप काय वाटतं तुमच्या गावामध्ये कोणाचं वार आहे आमच्या गावामध्ये भरत शेठ गोगावले यांचं अस्तित्व आहे का भरतशेठ गोगावलेत का भरतशेठ गोगावल्यांचं का म्हणजे कसं आमच्या इथले जे कामं आहेत रस्ता असू द्या पाणी असू द्या मंडप शेड असू द्या कुठली काय अडचण लागली आहे आमच्या गावामध्ये गोरगरीब आहेत असे जनता आहे त्याच्यासाठी कधीही लागले तरी वेळेला धावून येतात भरतशेठ गोगावले एक फोन करून असा कुठला आमदार नाही ज्याला आपण फोन करू शकतो भरतशेठ गोगावले असा आमदार आहे त्याला कुणी फोन करू शकतो कधीही फोन करू शकतो असा एकही आमदार आहे एकच आमदार आहे तो भरतशेठ गोगावले माशाल की धनुष्यबान धनुष्यबान एकनाथ शिंदे के ठाकरे एकनाथ शिंदे